आमच्या गटाचे नाव आहे डॉक्टर APJ Abdul Kalam आणि स्तर आहे तो ह्याच्यातला आहे. विषय विज्ञान आहे, इयत्ता 6वी, विकास मित्र बोधात्मक, घटक आहे पदार्थाचे गुणधर्म आणि उपघटक जो आहे पारदर्शक अपारदर्शक पदार्थ. याच्यामध्ये आमचं ध्येय आहे पदार्थाचे विश्व व त्याचे घटक, गुणधर्म आणि स्वरूप अभ्यासणे. क्षमता आहे निरीक्षणक्षम भौतिक गुणधर्मावर आधारित जे भौतिक पदार्थ आहेत त्यांचं वर्गीकरण करणे. अध्याय निष्पत्ती, विद्यार्थी निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरे शोधतात आणि मुले प्रयोग करतात. तर पहिला मी प्रश्न काढलेला आहे, पारदर्शक पदार्थ म्हणजे काय, अपारदर्शक पदार्थ म्हणजे काय. प्रश्न प्रकार आहे, प्रतिसाद आहे, स्तर उद्दिष्टानुसार आणि निकषानुसार आहे. तर जो प्रश्न आहे तो लघुत्तरीमध्ये काढलेले आहेत आम्ही. त्यातले प्रतिसाद जो आहे तो तोंडी घेतलेला आहे, स्तर आहे तो निम्न आहे आणि उद्दिष्टानुसार ज्ञान ह्या उद्दिष्टाला अनुसरून हे प्रश्न काढलेले आहेत. आणि निकष आहेत वस्तुनिष्ठ, नेमकेपणा, संदिग्धता आणि विश्वसनीयता या सर्व घटकावरती आधारित हा प्रश्न आहे. त्याचबरोबर बाकीच्या प्रश्नांची सुद्धा वर्गवारी त्याच पद्धतीने केलेली आहे. आणि त्यानंतर जे आहे ते प्रश्नाचे प्रकार आहेत ते चढत्या क्रमाने काढलेले आहेत, सोप्याकडून अवघडाकडे जाईल असं केलेलं आहे. सर्व काचेच्या बाटलीतून पाणी दिसते पण स्टीलच्या बाटलीतून पाणी दिसत नाही. स्पष्टीकरण करा, कारण तो घटक त्याला ज्ञान, त्याचं आकलन आणि त्याचं वर्गीकरण केल्याशिवाय ही गोष्ट त्याला करता येणार नाही. आणि ह्याच्यावरून त्यांचं मूल्यांकन करून सगळ्यात शेवटी त्याचं मूल्यमापन केलेलं आहे.
प्रत्येक प्रश्न वाचा, प्रत्येक प्रश्न प्रत्येकाने वाचा,
प्रत्येक
प्रत्येकाला चान्स मिळू दे. हा,
दुसरा प्रश्न आहे, अपारदर्शक पदार्थ म्हणजे काय? त्याने प्रश्न प्रकारामध्ये लघुत्तरी, प्रतिसादमध्ये तोंडी, स्तरामध्ये निम्न, उद्दिष्टानुसार ज्ञान आणि निकषानुसार वस्तुनिष्ठ, नेमकेपणा, निसंदिग्धता आणि विश्वसनीयता.
चौथा प्रश्न आहे, अपारदर्शक पदार्थांची यादी तयार करा. प्रश्न प्रकार आहे लघुत्तरी, प्रतिसाद आहे लेखी, स्तर आहे निम्न, उद्दिष्टानुसार आकलन, निकषानुसार नेमकेपणा, निसंदिग्धता.
प्रश्न पाचवा आहे, पारदर्शक आणि अपारदर्शक पदार्थांचं दोन्ही गटांमध्ये वर्गीकरण आहे. त्याच्यासाठी वेगवेगळ्या वस्तू त्यांना देण्यात येतील प्रात्यक्षिकासाठी आणि त्याच्यानुसार त्या विद्यार्थ्यांचा म्हणजे लघुत्तरीमध्ये प्रश्न येतो.
जरा पूर्ण काय इकडे पाठी आहे?
प्रतिसाद जो आहे तो प्रात्यक्षिकमध्ये आहे आणि स्तर त्याचा साधारण आम्ही उच्च स्तर आहे आणि उद्दिष्टानुसार ज्ञान, आकलन, अभिरुची या सगळ्या घटकांमध्ये हा प्रश्न बसतो. आणि निकषानुसार जर बघायला गेलं तर तो निम्नस्तर आणि निसंदिग्ध आणि विश्लेषणात्मक व्यवस्थित आपल्याला त्याचं वर्गीकरण करता येतं.
सहावा प्रश्न आहे, फरक स्पष्ट करा, पारदर्शक पदार्थ आणि अपारदर्शक पदार्थ. प्रश्न प्रकारामध्ये तो लघुत्तरीमध्ये येतो, प्रतिसादामध्ये तो सुद्धा प्रात्यक्षिकमध्ये येतो, स्तरामध्ये उच्च स्तरामध्ये त्याचा समावेश आहे आणि उद्दिष्टानुसार आकलन आणि उपयोजन यामध्ये त्याचा समावेश केलेला आहे. तसंच निकषामध्ये तो नेमकेपणा आणि संदिग्धता या प्रश्न प्रकारामध्ये तो समाविष्ट होतात.
सातवा प्रश्न आहे, काचेच्या बाटलीतून पाणी दिसते पण स्टीलच्या बाटलीतून पाणी दिसत नाही, सकारण स्पष्ट करा. प्रश्न प्रकार याच्यामध्ये आहे लघुत्तरी. त्यानंतर प्रतिसाद आहे हा लेखी, स्तर आहे उच्च स्तर, उद्दिष्टानुसार आहे आकलन, अभिरुची, त्यानंतर निकषानुसार नेमकेपणा आणि विश्वासनीय.
दृष्टिकोन.